नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी चॅनल, पाहूया बातमीपत्राला विस्तार. शिवराज सोलर झटका मशीन. खामगाव शहरामध्ये प्रथमच शिवराज सोलर झटका मशीन निर्माण करण्यात आली आहे. हे मशीन प्रमाणित करण्यात आली आहे. वन विभागाचे परमिशन घेऊन हे मशीन तयार करण्यात आली आहे. शेतकऱ्यासाठी वन्य प्राण्याचे रक्षण करणे व तसेच मालाचे रक्षण करणे हे मशीन अतिशय गुणकारी आहे. तसेच अन्य प्राण्याचे शेतीमालामध्ये येऊ नये, मालाचे नुकसान होणार नाही, यासाठी हे मशीन तयार करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यासाठी मशीन ऑर्डर करायची असेल त्यांनी खालील पत्त्यावर संपर्क करा. शिवराज सोलर झटका machine, cotton market, main road, Khamgaon. संपर्क 98504 00764, 83291 11150 या नंबरवर संपर्क करायचा आहे. मायभूमी न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश इंगडे, खामगाव.